श्री मार्कंडेय विद्यालयात फुग्यांची कमान, फुलांचे तोरण, सडा रांगोळी आणि तुतारीच्या निनादात दोनशे चौतीस माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी अठ्ठावीस वर्षानंतर पुन्हा एकदा हजेरी लावली. आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शाळेत एक तास माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळा भरवली. यावेळी संस्थेचे माजी मुख्याध्यापक बाळकृष्ण सिद्धम, शिक्षक बाळकृष्ण गोटीपामूल, शिक्षिका सुरेख आडेम यांनी विद्यार्थ्यांशी दिलखुलास गप्पा मारल्या. स्नेह मेळाव्याचे आयोजन स्नेह मेळाव्याचे आयोजन हॉटेल व्ही स्टार येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमात माजी मुख्याध्यापक बाळकृष्ण सिद्धम, बाळकृष्ण गोटीपामूल, रावसाहेब क्षेत्रे, शाळेचे मुख्याध्यापक संदीप छिंदम, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक अनुराधा मिसळ, शकुंतला अर्कल, रंजना गोसके, अर्चना साळुंके, रेणुका खरदास यांच्यावर फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आले. त्यानंतर शिक्षकांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थी नगरसेवक मनोज दुलम, निलेश वाघमारे, कल्पना पोटघन, आनंद नक्का, अनिल बोरुडे, महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती पुष्पा बोरुडे आदींनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थ्यांतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक पुस्तकांची भेट देण्यात आली.
एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचा मी मुख्याध्यापक. अठ्ठावीस वर्षानंतर या विद्यार्थ्यांशी पुन्हा बोलण्याचा मला योग आला. आठवणींचे हिंदोळे जसे विद्यार्थ्यांच्या मनात आहेत तसेच ते आम्हा शिक्षकांच्या मनात देखील आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचं वैशिष्ट्य असं की हे एक स्कॉलर बॅच होती. या एकोणी पंच्याण्णवच्या बॅचचा निकाल हा अठ्ठ्याऐंशी टक्के लागला. बहात्तरपासून पंच्याण्णवपर्यंत जे निकाल लागले त्यातला हा विक्रमी निकाल आहे. या निकालाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या बॅचचा संजय कळमकर हा विद्यार्थी समाजशास्त्र या विषयामध्ये दीडशेपैकी दीडशे गुण मिळून पहिला आला आणि त्याचं नाव एस एस सी बोर्डाच्या पुस्तिकेमध्ये छापलं गेलं. ही आमच्यासाठी फार गौरवाची गोष्ट आहे. यामध्ये पस्तीस विद्यार्थी हे डिस्टिंक्शन पास आहेत आणि पंच्याण्णव विद्यार्थी फर्स्ट क्लास आहेत. म्हणजे अतिशय स्कॉलर बॅच आहे आणि या बॅचचा मला फार अभिमान आहे. पूर्वी <clears throat> तीस पस्तीस वर्षापूर्वी मिळालेले गुण हे अति मेहनतीने गुण मिळाले आहेत. आजकाल जे गुण मिळतात जवळजवळ निकाल लागल्यानंतर निम्मेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नव्वद टक्के गुण असतात. निम्मेपेक्षा जास्त शाळांचा निकाल शंभर टक्के असतो. त्यामुळे मागच्या गुणांना जे महत्त्व आहे ते आजच्या गुणांना नाही आहे. आणि काय होतं, नव्वद टक्के गुण मिळाल्यानं प्रत्येकजण सायन्स साईडला जातो आणि मग त्याला वाटतं की मी फार हुशार, आणि मग त्याचं या ठिकाणी खूप नुकसान होण्याची शक्यता असते. या विद्यार्थ्यांनी आज केलेलं स्वागत अभूतपूर्व स्वागत केलेलं आहे आणि या ठिकाणी एक प्रकारची प्रेरणा आम्हाला या विद्यार्थ्यांकडून मिळाली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.